दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
वीज मीटर रिडींग बंद होण्याच्या मार्गावर असून कित्येक हजार कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे.
विद्युत कंपनीच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू झालंय. हे मीटर प्रीपेड पद्धतीचे आहेत. मीटर अस्तित्वात आल्यानंतर मीटर रीडिंग आणि बिल वाटप हे काम बंद होणार असून राज्यात जवळपास अठ्ठावीस हजार खासगी कर्मचारी बेरोजगार होणार आहेत. सोलापुरात ही संख्या पंधराशेच्या वर आहे. ही माहिती M S E D C L meter reading कंत्राटी कामगार संघटनेचे अध्यक्ष रजाक पटेल यांनी दिली आहे. यावेळी पटेल म्हणाले की गेल्या वीस वर्षाहून अधिक काळ आमच्यापैकी अनेक जण हे काम खासगी ठेकेदार कंपनीच्या माध्यमातून करून देत आहेत. आता ही पद्धतच बंद होणार आहे. आमच्या पुढच्या नोकरीचं काय, मोठा प्रश्न आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीपर्यंत रोजगाराची शाश्वती द्या, समान वेतन लागू करा, राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे भत्ते, वैद्यकीय सुविधा लागू करा, अशा मागण्या आहेत. या मागणीसाठी एक फेब्रुवारीपासून कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मीटर रीडिंग आणि बिल वाटप बंद केलंय. या प्रसंगी राम चव्हाण, पारस जमखंडे, प्रभाकर सरवदे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.